गेले पस्तीस वर्षापूर्वी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी कला क्रीडेचं एक रोप लावलेलं वसई तालुक्यामध्ये. फक्त मुंबई आणि डोंबिवलीकर यांचीच एक मक्तेदारी होती. आजच्या कार्यक्रमाचं म्हणावं तर दिवाळी पहाट, परंतु वसई तालुक्यामध्ये लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी दिवाळी पहाट कार्यक्रम चालू केला आणि अविरत हा कार्यक्रम चालू आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की त्यांनी अनेक जणांना एनकरेज केलं की असे कार्यक्रम करायला पाहिजेत आणि आज वसई तालुक्यात अनेक ठिकाणी दिवाळी पहाट कार्यक्रम सुरू झालेले आहेत. हे एक त्यांचं श्रेय म्हणायला लागेल की आपली संस्कृती जोपासण्यासाठी, त्याचा प्रसार आणि प्रचार होण्यासाठी हितेंद्र ठाकूरांनी जे काही एक छोटंसं रोप लावलेलं आहे, आज मोठं झालं आहे. सगळ्या ठिकाणी असे कार्यक्रम चालू झालेले आहेत. आपल्या नव्या पिढीला आपल्या संस्कृतीला जपण्यासाठी, भारतीय संस्कृतीला जपण्यासाठी असे कार्यक्रम होणं गरजेचं आहे. आणि दिवाळी पहाट हा नेहमीप्रमाणे यंगस्टार ट्रस्ट लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून चालू झालेला आहे आणि लहान आबालवृद्धांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपासून लहान मुलांपर्यंत सगळ्यांनी भरभर भरभरून इकडे सहभाग घेतलेला आहे आणि प्रेक्षक वर्ग उपस्थित आहे. तुम्ही बघितलं असेल का आज दिवाळी म्हटली का भोपाळीपासून सुरू होतात ते अगदी ज्येष्ठ नागरिक देखील नाचू शकतात अशी स्फूर्ती चढू शकते, अशी सर्वच प्रकारची आपली संस्कृती जोपासणारे गाणी इथे गायली जातात, सादर केली जातात.
लावी पैंजण आपली पुढं. डौल मोराच्या मानचा रे डौल मानचा, एक रामाच्या बाणाचा रे एक बाणाचा. डौल मोराच्या मानचा रे डौल मानचा, एक रामाच्या बाणाचा रे एक बाणाचा. तान्या सर्जाची हनाम जोडी, तान्या सर्जाची हनाम जोडी, पुन्हा होवीत हाती कोडी माझ्या राज्यात, पुन्हा होवीत हाती कोडी माझ्या राज्यात. डौल मोराच्या मानचा रे डौल मानचा, ये गो रामाच्या बाणाचा रे ये गो बाणाचा.
मी म्हणलं करू नगस्थान, अशी लावली मी कैकांची वाट. मोठ्या मोठ्यांची केली मी दैना, मोठ्या मोठ्यांची केली मी दैना दैना दैना.
हा, मला म्हणतात हो म्हणतात पुण्याची मैना.
सांगा मुकुंद कुणी हा पाहिला? सांगा मुकुंद कुणी हा पाहिला, सांगा मुकुंद कुणी हा पाहिला, सांगा मुकुंद कुणी हा पाहिला, सांगा मुकुंद कुणी हा पाहिला.
पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा.
आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, सप्तरंगात न्हाऊन आली, सप्तरंगात न्हाऊन आली, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.
वसुधा नंदकुमार पाटील. अं, कित्येक वर्ष आम्ही वाट बघतो, या वर्षी आम्हाला मेसेज आला नाही, तर मी आपले लोकनेते यांना मेसेज टाकला की अं, अजून यंगस्टरचा मेसेज का नाही आला. मग त्यांनी मला टाकला, मी फॉरवर्ड केला. गेले कित्येक वर्ष आम्ही हा कार्यक्रम येतो, खूप सुंदर प्रकारे मस्त वाटतं. घरातली सर्व तयारी करून सुद्धा इकडे येतो आणि यंगस्टार इतके बरेच उपक्रम राबवतात, त्यामध्ये दिवाळी पहाट अति सुंदर एकदम प्रकारे आणि खूप छान वाटतं.
मनीषा नेत्रदीप वर्तक. अतिशय सुंदर कार्यक्रम चालू आहे. आम्ही दरवर्षी ह्या कार्यक्रमाचा उपभोग घेत आहोत. अतिशय सुंदर असं कार्यक्रम. आयोजकांचे आभार आणि सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.